आता ह्या शिक्षण पद्धतीमध्ये एवढे दोष दिसून येतात, त्यात विद्यार्थी संघटना, विद्यार्थी चळवळ ही हतबल झाल्यासारखी दिसून येते. आपण पण अनेक वेळेस असे शिक्षणाचे आंदोलन वगैरे पण हातात घेतलेले, आपणास काय वाटत आहे?
नाही नाही, बघा, तिथे सुद्धा तसंच आहे. आम्ही ज्या वेळेला विद्यार्थी होतो त्यावेळेला जो 67 पासूनचा जो 10 एक वर्षाचा काळ आहे, त्या काळामध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या चळवळी झाल्या, मग ती युवक क्रांती दलाच्या वतीनं असेल, आमच्या मागोवा ग्रुपच्या वतीनं असेल, अनेक चळवळी झाल्या. त्यामध्ये त्या चळवळी ह्या काय फी वाढ रद्द करा वगैरे एवढ्याच मागण्यांसाठी नव्हत्या, किंवा जेवण बोर्डिंग मधलं स्वस्त करा एवढ्याच मागण्यांसाठी नव्हत्या, त्या होत्या. पण मुख्यतः काय होतं, शिक्षण कसं देणार आहे तुम्ही, म्हणजे तुम्ही शिक्षण स्वस्तात दिलं पाहिजे आणि शिक्षण चांगलं दिलं पाहिजे, डोनेशन नाही पाहिजे. म्हणजे सोलापूरला डोनेशनचं मेडिकल कॉलेज होतं, तर ते डोनेशनवर बंद करून सरकारनं ताब्यात घेतलं पाहिजे आणि घ्यायला लावलं त्या काळामध्ये सरकारनं सोलापूरचं मेडिकल कॉलेज ताब्यात घेतलं आणि डोनेशन पद्धती बंद केली, त्यांच्याकडून काढून घेतलं. ह्या तऱ्हेच्या चळवळी या शिक्षण पद्धती बदलणाऱ्या चळवळी आहेत. आत्ताच्या विद्यार्थ्यांच्या चळवळी ज्या आहेत, एक तर कुठल्या तरी पार्टीशी संबंधित आहेत, ते पार्टीचं पॉलिटिक्स करतात. शिक्षण व्यवस्थेच्या मुद्द्यांच्यावर ते मुद्दे घेऊन शिक्षण पद्धती कशी बदलली पाहिजे, जास्तीत जास्त गरीब लोकांना शिक्षण कसं मिळालं पाहिजे, याचे जे विषय आहेत, इतिहास कसा शिकवला पाहिजे, भूगोल कसा शिकवला पाहिजे, गणित कसं शिकवलं पाहिजे, याच्या ज्या पद्धती आहेत ह्याच्यावर कोणी चळवळ करायला मागत नाही. आता हे चळवळी राजकीय बनलेल्या आहेत आणि किती डाव्या असू देत उजव्या असू देत, सगळे राजकारण हा त्यातला मुख्य गोष्ट आहे. राजकारण ही काही वाईट गोष्ट नाही, पण राजकारण म्हणजे याचं संकुचित ज्याला म्हणतो निवडणुकीचं राजकारण. आणि म्हणून यामध्ये शिक्षण हे जास्त समृद्ध, शिक्षण हे महात्मा फुलेंच्या संकल्पनेतलं जास्त कसं होईल अशा तऱ्हेच्या चळवळी निर्माण करणं हाच त्याच्यावर उपाय आहे. अशा जर विद्यार्थी संघटना आपण बांधत गेलो आणि तर मग शिक्षण पद्धतीशी काही संबंध राहणार नाही. तिथे पुन्हा विद्यार्थी संघटनेसाठी निवडणुका लढवा, कोणाचं पॅनल आलं कोणाचं गेलं, ह्याच्या मर्यादेतच राहील मग सगळं ते.
सर, ह्या विद्यार्थी संघटना मेसचे दर वाढले म्हणून आंदोलन करतात, फेलोशिप मिळाली म्हणून आंदोलन करतात विद्यापीठाच्या भूमीवर. तर हे जे काय चित्र निर्माण झालेलं आहे यांची व्यापकता का वाढत नाही, ही व्यापक भूमिका का घेतली नाही?
नाही, का घेत नाही म्हणजे एकतर विद्यार्थी स्वतः तसा विचार करत नाही, तर का असं आपल्याला काय जादू काही सांगता येणार नाही. मग हे आताच्या परिस्थितीत असं आहे.
हा.
आमच्या वेळेला वेगळं का होतं ते सुद्धा काय मला माहित नाही, का का कसं वेगळं होतं त्याचं उत्तर आपल्याला सोपं नाही.
हा.
एकूण समाजाची परिस्थिती कशी बदललेली आहे त्याच्यावर अवलंबून आहे. पण एक नक्की सांगता येईल की आत्ताचे जे लोक परिवर्तनवाद म्हणवतात, स्वतःला वादी म्हणवतात, त्यांनी ज्या वेळेला त्यांच्या संघटनांच्या संबंधित विद्यार्थी चळवळी उभ्या करण्याचा प्रयत्न करतात, त्या चळवळी शिक्षण व्यवस्थेमध्ये परिवर्तन करणाऱ्या आणि ते परिवर्तन हे ज्ञान हे गरीब लोकांच्या हातात आलं पाहिजे, गरिबांच्या मधल्या विद्यार्थ्यांच्या हातात आलं पाहिजे आणि ते ज्ञान हे ज्ञानामध्ये विकास करण्याच्या प्रस्तावावर चळवळी झाल्या पाहिजेत.
हम्म. हा. हम्म. हो.
त्या तशा चळवळी करण्याचा प्रयत्न आज स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्यांनी, स्वतःला परिवर्तनवादी म्हणणाऱ्यांनी केला पाहिजे.
हम्म.
त्यांनी पुढाकार घेऊन विद्यार्थी चळवळीत जर बदल घडवला तर आज सुद्धा होणं शक्य आहे.
हम्म. बरोबर. सर, शिक्षण व्यवस्थेत राजकारणी लोक एक वेगळ्या दृष्टिकोनातून आता पाहतात आणि त्यांनी तर सरकारी शिक्षण व्यवस्था एका साईडला उदयास पहिल्यापासून आहेच, पण इकडे राजकीय शिक्षण व्यवस्था पण उदयास येत आहे. म्हणजे अनेक राजकीय लोकांच्या शिक्षण संस्था, आता मागाशी त्याबद्दल चर्चा केलेली आहे. तर राजकीय लोकांनी शिक्षण व्यवस्थेवर मध्ये कशी सुधारणा घडवून आणली पाहिजे आणि त्यासाठी काय करता येईल?
नाही नाही, राजकीय राजकारण याचा अर्थ काय माहितीये का खरा?
हा.
राजकारण म्हणजे शासन संस्था आणि सत्ता याच्याशी संबंधित तुमची कोणतीही गोष्ट असेल ती राजकारण असते, राज्य करण्याशी संबंधित.
हम्म. बरोबर.
त्यामुळे राजकारण हे काही वाईट गोष्ट नाही, परंतु संकुचित राजकारण हा वेगळा प्रकार आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे कसं की आमची एक पार्टी आहे, ती पार्टी निवडून आली पाहिजे आणि त्या निवडून येण्यासाठी विद्यार्थी संघटना करायची, ती त्या पार्टीचं हे करण्यासाठी बाकीच्या युनियन करायच्या, हे जे आहे म्हणजे निवडणूक ओरिएंटेड अशा तऱ्हेनं, तर ते जे आहे ते व्यवस्था बदलाशी संबंध राहत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
मग व्यवस्था बदलाशी, शिक्षण व्यवस्थेच्या बदलाशी आणि शिक्षण हे निर्मितीक्षम झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि हा समाज हा म्हणजे समजा फिजिक्समध्ये तुम्ही कोणते शोध कशा दिशेनं शोध लावले पाहिजेत असा तुम्ही विचार करून त्या शिक्षणाच्या मागण्या झाल्या पाहिजेत.
हा.
किंवा बॉटनी आहे, बॉटनी म्हणजे कशा तऱ्हेची दिशा बॉटनीला असली पाहिजे, जीवशास्त्राला असली पाहिजे, वनस्पतीशास्त्राला असली पाहिजे, याच्यावर आता चर्चा म्हणजे विचारच डोक्यात नाही कोणाच्या, शिक्षण व्यवस्थेतल्या बदलावर आणि शिक्षण म्हणजे काय याच्यामध्ये बदल करण्याच्या, म्हणजे महात्मा फुले डोक्यात नाहीत कोणाच्या, थोडक्यात बाबासाहेब आंबेडकर डोक्यात नाहीत कोणाच्या, असं आहे आज.
हम्म.
आणि त्यामुळं ते सोडून जे राजकारण होते ते फक्त सत्ताकारण असते, ते समाज बदलाचं राजकारण नसते. आणि मग ते सत्ताकारणाला बाकी काही दिसत नाही. ही पोरं तिकडे प्रचाराला कशी मिळतील, ही पोरं तिकडं मोर्चाला, दुसऱ्या मोर्चाला, तिसऱ्याच मोर्चाला कशी येतील, यातलं इतकं संकुचित राजकारण असते की ती विद्यार्थी चळवळ राहत नाही. ती विद्यार्थ्यांची ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये बदल घडवणारी चळवळ राहत नाही, जास्तीत जास्त लोकांना ज्ञान देणारी चळवळ राहत नाही, त्यासाठीच काही बदल मागणारी चळवळ राहत नाही. आणि इथं घोटाळा आहे. म्हणजे संकुचित, ज्याला आपण असं म्हणू की संकुचित निवडणूकवादी राजकारण ज्याला म्हणू, आणि सरकारी सत्ता कमावण्याचं राजकारण, व्यवस्था बदलाचा विषय न घेता केलेलं राजकारण.